हा बघा, आता हा जो प्रश्न आहे हा प्रश्न मागच्याच प्रश्नासारखा आहे. बघा कसं सॉल्व्ह करतात. आता इथं पण टक्के आहे, इथं पण टक्के आहे, इथं गुण आहे, इथं पण गुण आहे. म्हणजे ज्या प्रश्नामध्ये टक्के आणि गुण एकत्र दिलेले असतील अशा वेळी टक्क्यांची नेहमी वजाबाकी होते, लक्षात ठेवायचं. चाळीस मायनस सदतीस म्हणजे किती रे? तीन. आणि मग गुणांची एकतर वजाबाकी होईल किंवा बेरीज होईल. म्हणजे कोणत्या कंडिशनमध्ये दोनही नापास नापास असतील तर वजाबाकी, दोनही पास पास असतील तर वजाबाकी, एक पास एक नापास असेल तर बेरीज. मग इथं नापास इथं नापास, म्हणजे यांचं काय होणार? वजाबाकी होणार. म्हणजे तीस मधून पंधरा गेले किती राहिले? पंधरा. म्हणजे तीन टक्के म्हणजे पंधरा, तर शंभर टक्के म्हणजे किती? क्रॉस मल्टिप्लिकेशन करावे, तीना पाची पंधरा करावे, पाचा एक पाच करावा आणि हे दोन शून्य इथं पाचच्या समोर लावावे, तुमचं उत्तर पाचशे आवावे, सॉरी आले. समजला? हम्म. बघा आता हा प्रश्न हा प्रश्न अगदी विरुद्ध आहे. म्हणजे या प्रश्नामध्ये एक पास आहे आणि एक नापासची कंडिशन आहे. बघा आता कसं, एका विद्यार्थ्याला तीस टक्के मार्क मिळाले व तो वीस गुणांनी नापास झाला. म्हणजे पहिला विद्यार्थी हा नापास झाला, ए विद्यार्थी हा काय झाला? नापास झाला. दुसऱ्याला पस्तीस टक्के मार्क मिळाले तेव्हा त्याला पास होण्यासाठी जेवढे मार्क लागतात त्याच्यापेक्षा दहा मार्क त्याला जास्त मिळाले. आलं लक्षात? म्हणजे बी जो आहे हा पास झाला. मग मित्रांनो इथं नापास पासची कंडिशन आहे. बरं, टक्क्याची तर नेहमी वजाबाकी होणार, लक्षात ठेवायचा. जिथं टक्के आणि गुण आले तर नेहमी टक्क्यांची वजाबाकी होते, लक्षात ठेवायचं. पस्तीस वजा तीस म्हणजेच किती रे? पाच. मग वीस अधिक दुसरा कुठं आहे? हा किती रे? तीस, बरोबर. म्हणजे पाच टक्के बरोबर तीस, तर शंभर टक्के बरोबर एक्स. क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, पाच सक तीस, सहा एक सहा आणि हे दोन शून्य इथं. म्हणजे परीक्षा किती गुणांची होती? सहाशे गुणांची होती. हा खूप दिसण्यामध्ये अवघड पण सॉल्व्ह करण्यामध्ये अगदी सोपा प्रश्न आहे. बघा, पंधरा लिटर द्रावणात वीस टक्के अल्कोहोल आहे व उर्वरित पाणी आहे. जर द्रावणात तीन लिटर पाणी टाकले तर अल्कोहोलचे प्रमाण किती टक्के होईल?
सर सोलह पॉइंट By three percent.
हाँ, जहाँ तक के हो सकता है देखते हैं अपन सॉल्व करके, ठीक है। देखो, एक द्रावण आहे, एक पॅक आहे, म्हणजे तसाच प्रकारचं उदाहरण आहे ना, पंधरा लिटर द्रावणात वीस टक्के एक एक पाणी आहे, एक छोटासा पॅक आहे, त्याच्यामध्ये काय केलं की वीस टक्के त्या याच्यात अल्कोहोल आहे, बरोबर आहे. आता त्या अल्कोहोलमध्ये त्या द्रावणामध्ये जर तीन लिटर पाणी अजून एक्स्ट्रा टाकले तर अल्कोहोलचे प्रमाण किती टक्के होईल, बरोबर आहे. क्वेश्चन समजला, प्रश्न समजला. आता याला सॉल्व कसं करायचं आहे? सर्व सर्वप्रथम पूर्वीचा जो द्रावण आहे त्याच्यामध्ये अल्कोहोल किती येईल ते पाहू. टक्के तर वीस आहे, पण अल्कोहोल किती आहे ते पाहू आता त्याच्यात, ठीक आहे. पंधराचे वीस टक्के चे म्हणजे इथं गुणाकार करून टाका, वीसा पंचे शंभर, पाच तिरी पंधरा, म्हणजे तीन लिटर काय आला रे तिथं अल्कोहोल आला. कुठे तीन लिटर अल्कोहोल आला? पंधरा लिटर द्रावणामध्ये आला लक्षात. मग काय म्हणते की त्या द्रावणात अजून तीन लिटर पाणी टाकले, म्हणजे पंधरामध्ये अजून तीन लिटर पाणी टाकले तर अठरा झाले की नाही. मग आता या अठरा लिटर द्रावणात तीन लिटर हा अल्कोहोल आहे, तर याचा टक्क्यामध्ये रूपांतर करणे आहे, बस सिंपल. आता याने दोनने कापून घ्या पहिले, बे नऊ अठरा, बे पंचे दहा आणि पाच तिरी पंधरा, दीडशे भागीला नऊ करा, नवा एक नऊ, नऊ न सहा पंधरा, हा शून्य, नऊ न नऊ आठ बहात्तर, नाही, नऊ सक चौपन्न, किती उरले सहा, नऊ सक चौपन्न, हा म्हणजे सोळा पॉईंट सहा सहा असं काहीतरी आहे, सोळा पॉईंट सहा सहा टक्के आला. तुमचं किती आलं?
सोलह two by three percent.
हा वही आहे ना, सोळा पॉईंट, ठीक आहे. आन्सर आलेला आहे सोळा पॉईंट सहा सहा टक्के.
सर वो रेशो है, जैसे कि हंड्रेड बाय सिक्सटीन रहेगा तो अपना वो परसेंटेज का ये सोलह ratio two by three percent.
हाँ, Hundred by क्या
जैसे कि सर आंसर कितना है अपना
सोलह पॉइंट, हाँ सेम ही तो है, सोलह point है।
hundred by six, hundred by six है तो।
बघा आता हा पण टक्केवारीवर प्रश्न आहे. वीस लिटर द्रावणात दहा टक्के अल्कोहोल आहे व उर्वरित पाणी आहे. जर द्रावणात तीन लिटर पाणी अजून टाकले तर अल्कोहोलचे प्रमाण किती टक्के होईल? बघा आता वीस लिटरचे दहा टक्के म्हणजे किती झाले? दोन. वीस लिटरचे दहा टक्के म्हणजे दोन. आता दोन हा अल्कोहोल झाला. आता पुन्हा पहिले किती होता? वीस लिटर. किती लिटर टाकले अजून? तीन लिटर गुणिला शंभर.
म्हणजे दोन भागीला तेवीस गुणिला शंभर, दोन गुणिला शंभर म्हणजे दोनशे भागीला तेवीस. तर करून घ्या, साध्या पद्धतीने केला तरी चालेल. तेवीस तेवीस वीसा पंचवीस चौऐंशी, वीस आठे आठ तरी चोवीसची चार आठची दोन, आठ दोन्ही सोळा आणि दोन अठरा, म्हणजे वीस आठे एकशे चौऱ्याऐंशी. दहा म्हणून चार गेले सहा, हातचा एक, दहा मधून नऊ गेला एक, सोळा पॉईंट वीस सक्क साईन तरी अठराचे आठ, हातचा एक, साईन दोन बारा आणि एक तेरा, अडतीस, सक एकशे अडतीस. दहा म्हणून आठ गेले दोन, हातचा एक, सहा मधून चार गेला दोन, पुन्हा शून्य, बरोबर आहे. दहा म्हणून आठ गेला दोन, सहा म्हणून चार गेले दोन, ठीक आहे. पुन्हा तेवीस, नऊ करा, नऊ तरी सत्तावीसची सात, हातची दोन, नऊ दोन्ही अठरा, एकोणीस वीस, दोनशे सात, नऊ. हा म्हणजे जवळपास आता ऑप्शनमध्ये समजून घ्या एट पॉईंट सिक्स नाईन जवळपास असेल तर हा आन्सर आहे. आलं लक्षात? Eight point six nine percent. बहुत ही प्यारा क्वेश्चन आहे. आता हे जे असे क्वेश्चन असतात ना, हे एका चौरसाची बाजू एवढी आहे तर त्याचं क्षेत्रफळ किती टक्क्याने वाढेल, अमका डमका अशा प्रकारचे. तर अशा प्रश्नांसाठी नेहमीकरिता दहा घ्यायचे. नेहमीकरिता काय घ्यायचं? दहा घ्यायचं नेहमीकरिता. अशा प्रश्नांमध्ये कोणताही प्रश्न राव अशा टाईपचा, नेहमीकरिता दहा घ्यायचे. आणि जर दहा टक्क्याने वाढेल असे लिहिला असेल तर दहा टक्क्याने वाढेल जर लिहिला असेल तर एक घ्यायचं, वीस टक्क्याने वाढेल असा असेल तर दोन घ्यायचं, तीस टक्क्याने वाढेल असा असेल तर तीन घ्यायचं, पस्तीस टक्क्याने वाढेल असा असेल तर थ्री पॉईंट फाईव्ह घ्यायचं, पंचवीस टक्क्याने वाढेल असा असेल तर टू पॉईंट फाईव्ह घ्यायचं. वाढेल असेल तर इथं प्लस करायचं आणि कमी होत असेल तर इथं मायनस करायचं. कळला? वाढेल असेल तर प्लस करा, कमी असेल तर मायनस करा. किती टक्क्याने वाढेल? वीस. तर वीस असेल तर काय? दोन टक्के. किती झाले? दहा अधिक दोन बारा. याचा वर्ग काय? एकशे चौवेचाळीस. त्याला शंभर मायनस करा. हा आला तुमचा आन्सर. खतम का. Forty four percent.
कितना परसेंट? फोर्टी फोर परसेंट. समजला? हम क्वेश्चन को क्या करते हैं? सिंप्लीफाई करते हैं, उसको मॉडिफाई करने की जरूरत नहीं है. ठीक है, चला, जर इथं दहा टक्क्याने वाढेल असा जर आन्सर असता तर किती येणार बघा. नेहमी करिता दहा प्लस एक अकरा, अकराचा वर्ग एकशे एकवीस वजा शंभर, एकवीस टक्क्याने वाढेल. समजला? चला, तीस टक्क्याने वाढेल असा प्रश्न आहे. तीस टक्क्याने तर नेहमी करिता दहा घ्या, प्लस तीस असेल तर तीन, किती रे? तेराचा वर्ग वन सिक्स नाईन, तर one six nine minus hundred किती? सिक्स्टी नाईन हा त्यांचा आन्सर आहे. हे झाला वाढेल वाढेल. आणि समजून घ्या दहा टक्क्याने कमी झाल्यास कमी झाल्यास चौरस क्षेत्रफळ किती टक्क्याने कमी होईल? तर नेहमीकरिता दहा दहा टक्के आहे तर दहा म्हणजे एक घ्यायचं वजा नऊ, याचा वर्ग नऊ नऊ एक्क्याऐंशी. आता एक्क्याऐंशीला शंभरला मायनस करायचं, किती येणार? म्हणजे हे आलं मायनसमध्ये आला तर उत्तर जर मायनसमध्ये येत असेल तर तो काय होणार? कमी होणार. आलं लक्षात? हम्म समजून घ्या वीस टक्क्याने कमी होईल असा प्रश्न आला तर नेहमी करिता दहा घ्यायचं वजा दोन घ्यायचं, दहा म्हणून दोन गेले आठ, आठचा वर्ग सिक्स्टी फोर. मग आता सिक्स्टी फोर, आता असं नाही हे तर शंभर मायनस सिक्स्टी फोर करा, आलेला उत्तर मायनसमध्येच येणार आहे. दहा म्हणून चार गेले सहा, हातचा एक, दहा म्हणून सात गेले तीन, छत्तीस. हा म्हणजे छत्तीस टक्के कमी होईल. आलेला उत्तर हा शंभरापेक्षा कमी असेल तर कमी होईल, आलेला उत्तर हा शंभरापेक्षा जास्त आहे तर वाढेल. आलं लक्षात? हम्म चला, हा आहे मस्त क्वेश्चन, जबरदस्त क्वेश्चन. मेघाताई, हा क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला काही कॉन्सेप्ट लक्षात असायला पाहिजे आणि ते कसं ठेवायचं हे सॉल्व्ह करताना लक्षात ठेवायचं. ठीक आहे. प्रश्न आहे, एका गावाची लोकसंख्या आठ हजार आहे, ठीक आहे, आणि त्यामध्ये पुरुष हे सहा पर्सेंट आहे. पुरुष सहा टक्क्यांनी वाढले असा प्रश्न आहे. हं. पुरुष सहा टक्क्यांनी वाढले आणि स्त्रिया ह्या दहा टक्क्यांनी वाढल्या, तेव्हा एकूण लोकसंख्या त्या गावाची आठ हजार सहाशे झाली, तर गावातील स्त्रियांची संख्या किती? अरे वा, मस्त प्रश्न. गावातील ज्या स्त्रिया आहेत त्यांची संख्या किती?
समजून घ्या, एका गावाची लोकसंख्या आठ हजार आहे. हम्म समजून घ्या म्हणजे समजा स्त्रियांची संख्या एक्स, संख्या बरोबर एक्स बरोबर. टोटल लोकसंख्या किती आहे? आठ हजार हे आहे ना, आठ हजार बरोबर. आठ हजार मधून जर एक्स वजा केले तर आठ हजार मायनस एक्स हे कोण झाले? पुरुष. आणि जर एक्स जर हे स्त्री आहेत तर आठ हजार मायनस एक्स हे पुरुष झाले की नाही? बरोबर आहे की नाही? मग स्त्रिया पुरुष सहा टक्क्यांनी वाढले, पुरुष हे सहा टक्क्यांनी वाढले म्हणजे एकशे सहा टक्के झाले. समजला? पुरुष सहा टक्क्यांनी झाले म्हणजे सहा टक्क्यांनी वाढले म्हणजे एकशे सहा आपण करू ना, बरोबर. आणि जे बाया आहेत, बाया म्हणजे स्त्रिया किती टक्क्यांनी वाढल्या? दहा टक्क्याने. म्हणजे स्त्रिया ज्या आहेत दहा टक्क्यांनी वाढल्या म्हणजे किती? एकशे दहा टक्के. एवढा समजला? समजला की नाही समजला? आता याला आपण रीतसर सॉल्व्ह करूया. बघा, आठ हजार मायनस एक्स गुणिला याचे किती पर्सेंट आहेत पुरुष रे? एकशे साठ टक्के भागीला शंभर प्लस स्त्रिया किती आहेत? एक्स. स्त्रिया एक्स आहेत ना, स्त्रिया एक्स गुणिला एकशे दहा टक्के. हे दोन्हीची संख्या किती आहे? आठ हजार सहाशे. वाढले ना हे आठ हजार सहाशे. एवढा समजला? सॉरी, एवढा समजला? ठीक है, समजला कि नहीं समजला? नहीं बाद में बोलोगे सर फिर से बताइए. तो पहले एक एक स्टेप हम देख लेते हैं कि किस तरीके से हमने किए हैं. स्त्रियांची संख्या एक्स आहे समजा, पुरुष आठ हजार मायनस एक्स, कारण टोटल लोकसंख्या आठ हजार आहे, मायनस एक्स म्हणजे आठ हजार मायनस एक्स हे पुरुषांची संख्या झाली. मग पुरुष सहा टक्क्यांनी वाढले तर एकशे सहा झाले आणि स्त्रिया दहा टक्क्यांनी वाढले म्हणजे एकशे दहा टक्के असं आपण या प्रकारे लिहिलं. म्हणजे आठ हजार मायनस एक्सचे एकशे सहा टक्के अधिक एक्सचे एकशे दहा टक्के बरोबर आठ हजार सहाशे होणार, बरोबर. आता बघा, याला आपण साधे रूप, याला साधे रूप देऊ शकतो आपण, याला पण साधे रूप देऊ शकतो. बघा आता बे पंचे दहा आणि हा शून्य, बे पंचे दहा आणि बेत्री सहा. किंवा साधे रूप जरी नाही दिलं ना तर बघा एक सेकंड हा, चला राहू द्या, साधे रूप नका देऊ. या एकशे सहा गुणीला आठ हजार मायनस एक्सला गुणा, एकशे सहा गुणीला आठ हजार म्हणजे शंभर गुणीला आठ हजार म्हणजे आठ हजार झाले, आणि सहा गुणीला आठ म्हणजे आठ सकम अठ्ठेचाळीस म्हणजे आठ हजार अठ्ठेचाळीस आणि हे तीन शून्य. समजलं का? सॉरी चौऱ्याऐंशी झालं का? अठ्ठेचाळीस. आठ हजार गुणीला शंभर म्हणजे आठ हजार झाले, सहा गुणीला आठ म्हणजे आठ सकम अठ्ठेचाळीस झाले, म्हणजे आठ आणि हे अठ्ठेचाळीस आणि हे तीन शून्य. समजला? मायनस एकशे सहा गुणीला एक्स किती होणार? एकशे सहा एक्स प्लस एकशे दहा गुणीला एक्स, एकशे दहा एक्स भागीला शंभर, इथं भागीला शंभर बरोबर आठ हजार सहाशे. दिख रहा है क्या उसमें? इसके आगे नीचे दिख रहा है उसमें? कहाँ तक, यहाँ तक आएगा?
हाँ, आ जाएंगे।
हम्म देखिए अब ध्यान से देखिएगा. अब आठ हजार सॉरी एक दोन तीन चार पाच सहा आठ अठ्ठेचाळीस तीन शून्य. आता हा मायनस एकशे सहा एक्स प्लस एकशे दहा एक्स म्हणजे किती येणार? एकशे दहा म्हणून एकशे सहा गेले चार. मोठ्या संख्येचं चिन्ह काय आहे? प्लस, म्हणजे प्लस चार एक्स. एवढा समजला? भागाकारामध्ये शंभर बरोबर आठ सहा शून्य शून्य. एवढा समजला? हे बघा ना, व्यवस्थित आपण हे करून ठेवलं इथं. इथं लिहूया आपण. हा, आता काय करायचं, हा जो आहे आठ चार आठ ट्रिपल शून्य प्लस चार एक्स बरोबर आठ सहा डबल शून्य गुणीला हा शंभर तिकडे जाणार, बरोबर. मग आठ चार आठ ट्रिपल शून्य प्लस चार एक्स बरोबर किती होणार? आठ सहा आणि हे दोन शून्य दोन शून्य म्हणजे चार शून्य. समजला? मग चार एक्स बरोबर आठ सहा शून्य शून्य चार शून्य झाले, एक दोन तीन चार पाच सहा. वजा हा प्लसमध्ये आहे, तिकडे गेल्यावर काय होणार? वजा. आपण वजा इथं करून घेऊया. वजा आठ चार आठ शून्य, याला वजा करून घ्या पहिले. शून्य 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 दहा म्हणून आठ गेले, दोन हातचा एक, सहा म्हणून पाच गेला एक आणि हा शून्य, म्हणजे एक्स बरोबर बारा हजार भागीला चार म्हणजे एक्स बरोबर चार तिरी बारा.
म्हणजे तुमचा आन्सर किती आला बेटा? तीन हजार आला. स्त्रियांची संख्या जे आपण एक्स घेतलं होतं ना, तीन हजार. एवढं व्यवस्थित लक्षपूर्वक ऐका, व्हिडिओला पुन्हा रिवाइंड करायचं आणि हा समजून घ्यायचा. ठीक आहे. नाही समजला असेल तर पुन्हा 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 बघा व्हिडिओला. थोडा खासी असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम होते बोलण्यामध्ये. ठीक आहे.